नमस्कार. Halad rusli kunku hasla ह्या मालिकेत आपण पाहत आहोत. इथे दुष्यंत आपल्या बायकोशी म्हणजे आपल्या कृष्णाशी बोलण्यासाठी तिच्या जवळ जाऊन बसतो. तर हे तिला आवडत नाही. ती उठते आणि त्याला सांगते, माझ्याजवळ येण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही, गोड गोड बोलण्याचाही प्रयत्न करायचा नाही. आणि याचाच राग येऊन मग दुष्यंत घराच्या बाहेर जातो आणि बाहेरच थंडीच्या याच्यात झोपतो. आणि त्याच्यानंतर सकाळी हा उठला नाही, इतका वेळ झाला म्हणून कृष्णा चेक करते तर त्याला फणफणून ताप आलेला असतो. तापाने फणफणलेल्या ह्या दुष्यंतला आपली कृष्णा स्वतःच्या हाताने चहा बनवून आणते, त्याला उठवते, तो चहा त्याला पाजू लागते आणि तो तिला म्हणू लागतो, इतकी काळजी तू माझी करते याच्यातनंच दिसतं की तू माझ्यावर किती प्रेम करते आणि सगळ्यांसमोर तू नाही म्हणत आहेस. तू आत्ता तरी कबूल कर की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. पण काही केल्या इथे कृष्णा ऐकायला तयार नाही. ती त्यांना सांगते तुम्ही घरी जा. आणि इकडे आतमध्ये येऊन ती बाळजाबाईला फोन करून सांगते की तुमच्या मुलाला खूप जास्त ताप आला आहे, त्याचं बरं वाईट झालं तर तुम्ही माझंच नाव घ्याल, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलाला इथे येऊन घेऊन जा, असं सांगून फोन ठेवते. बाळजाबाई मात्र आता संतापलेली असते. माझ्या मुलाला मी कधीच कसलीच कमी पडू दिलेली नाही आणि त्याला एवढा ताप आला तेही तुझ्यामुळे, तुझ्या मागे लागून तू इथे आला आणि त्याच्यामुळेच ही घटना घडली. आता बाळजाबाईचं तोंडही पाहायचं नाही असं म्हणत तिने तोंड फिरवून घेतलेलं असतं आणि म्हणते की तुमचं नशीब तुम्हाला मी माझ्या घरात उभं तरी केले, नाही तर तुमची अजिबात लायकी नाही माझ्यासमोर उभं राहण्याची. अशी लायकी काढल्यानंतर आता बाळजाबाईने इथे कृष्णाच्या गालात मारण्यासाठी हात उचललेला असतो आणि तो हात इथे दुष्यंतने घट्ट पकडून ठेवलेला असतो. मागे वळून जेव्हा बाळजाबाई पाहते माझा हात कोणी पकडला तर तो हात दुष्यंतने पकडलेला असतो आणि तो तिला सांगतो की माझ्या बायकोवर हात उचलण्याचा तुझा काहीही अधिकार नाही, तू तिला अशी मारू नाही शकणार, तिची काय चूक, मी इथे माझ्या मर्जीने स्वतःहून आलो आहे आणि म्हणून आजारी पडलो आहे, त्याची शिक्षा तू माझ्या बायकोला देणार का? असं म्हटल्यानंतर बाळजाबाईचा इतका मोठा अपमान झालेला असतो आणि बाळजाबाई आता मुलासमोर काय कौतुक करेल हे आपल्या सगळ्यांना पाहायला आवडेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.